पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापूरच्या दौऱ्यावर येण्यापूर्वी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे यांना भाजपाकडून ऑफर दिली आहे, असा गौप्यस्फोट त्यांनी स्वतः केला होता. त्यामुळे राज्याचे राजकारण ढवळून निघाले. मी काँग्रेस सोडून कुठेही जाणार नाही, असेही सुशीलकुमार शिंदेंनी स्पष्ट केले. यात सोलापूर शहरापासून हाकेच्या अंतरावर रे नगर गृह प्रकल्प अंतिम टप्प्यात आलाय. हा प्रकल्प पूर्ण होऊ नये म्हणून प्रणिती शिंदेंनी अनेक अडचणी निर्माण केला होता, पण प्रणिती शिंदेच्या नाकावर टिच्चून हा प्रकल्प पूर्ण केलाय, अशी टीका कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी केली आहे.